maharashtra राज्य भारतातील एक प्रगत राज्य म्हणून ओळखलं जातं. महाराष्ट्रात पर्यटनासाठी दरवर्षी हजारो लोक येतात. राज्यातील अनेक पर्यटन स्थळे अतिशय प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्राला जवळजवळ सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. महाराष्ट्राकडे आपण पाहिलं तर महाराष्ट्राकडे कोकणामध्ये अतिशय सुंदर पसरलेला समुद्र किनारा, पश्चिम घाटावरच्या सह्याद्रीच्या डोंगर रांगा, मराठवाड्यामधील कोरलेली मंदिरे, विदर्भामधील वन्यजीव अभयारण्ये अशी भरपूर ठिकाणं आहेत जिथे पर्यटनासाठी अतिशय अनुकूल वातावरण आहे. महाराष्ट्राला भेट देणाऱ्या विदेशी पर्यटकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. महाराष्ट्रामध्ये बरीच धार्मिक, ऐतिहासिक आणि नैसर्गिक पर्यटन स्थळे आहेत. आपल्याला या पावसाळ्यामध्ये जर फिरायला जात असाल तर आपल्यासाठी महाराष्ट्रातील सुंदर दहा पर्यटन स्थळ आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. ही पर्यटन स्थळ कोणती आहेत हे पाहायचं असेल तर आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. त्यापूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ लाईक करा. अलिबाग हे रायगड जिल्ह्यातील अतिशय प्रसिद्ध असं पर्यटन स्थळ आहे. अलिबाग या ठिकाणी असणारे समुद्र किनारे या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना भुरळ घालत असतात. या ठिकाणी असणारे स्वच्छ समुद्र किनारे आणि नयनरम्य सौंदर्य पाहण्यासाठी देश विदेशातून अनेक पर्यटक येत असतात. अलिबागचं नाव अलिबाग पडण्यामध्ये अशी एक आख्यायिका आहे की पूर्वी अली नावाचा एक व्यक्ती होता आणि त्याच्याकडे अनेक सुंदर बागा होत्या, त्यामुळे या शहराचं नाव अलिबाग ठेवण्यात आले असे इथल्या स्थानिक लोकांकडून सांगितले जाते. अलिबागमध्ये मांडवा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. या व्यतिरिक्त अलिबागमध्ये Murud beach, Varsoli beach, Nagaon beach, Kihim beach, Khanderi किल्ला आणि मुरुड जंजिरा किल्ला अशा अनेक ठिकाणांना पर्यटक इथे भेट देत असतात. हे पर्यटन स्थळ पुणे शहरापासून एकशे पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर असून मुंबईपासून ते फक्त नाईंटी फाय किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. आपल्याला पुणे येथून अलिबागला जायचं असेल तर आपल्याला बस किंवा प्रायव्हेट कारने जावं लागतं, पण मुंबईमधून जर जात असाल तर बाय रोड व्यतिरिक्त आपण बोटीने सुद्धा या ठिकाणी जाऊ शकता. तसेच आता मुंबईतून न्हावाशेवा ब्रिजमुळे अलिबागचं अंतर अर्ध्या तासाने कमी झाल्यामुळे मुंबईतून अलिबागला जाणं हे सोयीस्कर झालेलं आहे. आपल्याला जर नयनरम्य सुंदर बीचेस, समुद्रामध्ये अस्ताला जाणाऱ्या सूर्य व त्याचं मनमोहक दृश्य पाहायचं असेल तर आपण नक्कीच अलिबागला भेट दिली पाहिजे. माथेरान हे पर्यटन स्थळ महाराष्ट्रातील सर्वात सुंदर पर्यटन स्थळापैकी एक आहे. हे रायगड जिल्ह्यातील एक ठिकाण असून दोन हजार सहाशे फूट उंचीच्या पठारावर वसलेलं हे शहर आहे. हे ठिकाण घनदाट झाडांनी वेढलेलं आणि लाल मातीच्या पायवाटा असलेलं एक शहर आहे. या ठिकाणी एक नव्हे तर तब्बल अडतीस व्ह्यू पॉइंट पाहायला मिळतात. सहलीसाठी निसर्ग सौंदर्याने नटलेले एक उत्तम ठिकाण आहे. पुणे आणि मुंबईतील पर्यटकांना वीकेंडसाठी हे उत्तम डेस्टिनेशन आहे. इथे जाण्यासाठी आपण बाय रोड किंवा ट्रेनने जाऊ शकता.
ट्रेनने जर जात असाल तर आपल्याला नेरळपर्यंत ट्रेनने जावं लागतं व तिथून प्रायव्हेट टॅक्सी करून आपल्याला माथेरानला पोहोचावं लागतं. माथेरान हे इंग्रजांच्या काळात एक हिल स्टेशन म्हणून अतिशय प्रसिद्ध होतं. येथील काही बंगल्यांचं स्ट्रक्चर आज सुद्धा इंग्रजकालीन पाहायला मिळतं. आपण जर माउंटेन्स लवर असाल तर माथेरान हे आपल्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. कास पठार, ज्याला महाराष्ट्राचा स्वर्ग म्हणून सुद्धा ओळखलं जातं, हे पर्यटन स्थळ महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यामध्ये आहे. सातारा शहरापासून हे अगदी बावीस किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. तुम्हाला निसर्गाचे रंगीबेरंगी सौंदर्य पाहायचं असेल आणि वेगवेगळ्या फुलांचा आनंद घ्यायचा असेल तर आपण कास पठारला नक्कीच भेट दिली पाहिजे. या कास पठारावर वेगवेगळ्या प्रकारचे आणि जातीची फुलं तुम्हाला पाहायला मिळतील. निसर्गाची आवड असलेले पर्यटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भेट देतात. कास पठारावर आल्यानंतर आपल्याला सात तलाव पाहायला मिळतात, तसेच बारा प्रकारची वेगवेगळी फुले इथे पाहायला मिळतात. जेव्हा कास पठारावरची फुले खुलतात तेव्हा कास पठार हे अतिशय स्वर्गवत दिसतं. येथील डोंगरांचा रंग गुलाबी, लाल, पिवळा होऊन जातो. त्यामुळे ज्यांना या नैसर्गिक सौंदर्याची आवड आहे त्यांनी कास पठाराला नक्कीच भेट द्यावी. कास पठारावर जाण्यासाठी आपल्याला बाय रोड सातारा जावं लागेल व तिथून कास पठारासाठी जावं लागेल. तारकर्ली बीच हे एक सुंदर आणि स्वच्छ समुद्र किनारा असलेलं लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. तारकर्ली बीचला जगातील सर्वात स्वच्छ व सुंदर बीचपैकी एक म्हणूनही मान्यता मिळालेली आहे. हे सुंदर बीच महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यामध्ये आहे. निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या तारकर्ली बीचला आयुष्यात एक वेळेस तरी नक्की भेट द्या. तारकर्ली बीच हा मालवण गावापासून सात किलोमीटरवर आहे. तिथे तुम्ही बाय बस किंवा स्वतःच्या गाडीने जाऊ शकता. तुम्हाला शांतता आणि नैसर्गिक सौंदर्य अनुभवायचं असेल तर तारकर्ली बीचला नक्की भेट द्या. महाबळेश्वर पर्यटन स्थळ हे महाराष्ट्रातील सर्वात सुंदर ठिकाणापैकी एक आहे. हे अतिशय थंड हवेचं ठिकाण आहे. हिवाळ्यामध्ये इथे काही प्रमाणात बर्फ सुद्धा पडतो. सह्याद्री पर्वतरांगांच्या माथ्यावर असलेल्या महाबळेश्वर हे ठिकाण समुद्री सपाटीपासून एक हजार तीनशे बहात्तर मीटर उंचीवर आहे. महाबळेश्वर हे पर्यटन स्थळ सुंदर निसर्गासाठी आणि स्पेशल पॉइंटसाठी प्रसिद्ध आहे. या ठिकाणी असणाऱ्या पॉइंट्सवरून पर्यटक निसर्गाचा मनमुराद आनंद घेत असतात. महाबळेश्वरमध्ये अनेक व्ह्यू पॉइंट पाहायला मिळतात. महाबळेश्वर हे मराठी माणसांसाठी ऑल टाइम फेवरेट जागा म्हणून सुद्धा ओळखली जाते. गणपतीपुळे पर्यटन स्थळ महाराष्ट्रातील सर्वात सुंदर ठिकाणापैकी एक आहे. हे ठिकाण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. समुद्र किनाऱ्यावर असलेले गणपतीचे मंदिर ह्या ठिकाणाचे प्रमुख आकर्षण आहे. येथील गणपती मंदिर जवळजवळ पाचशे वर्षे जुने आहे. गणपतीपुळे मंदिर समुद्र किनाऱ्यालगत असल्याने पावसाळ्यात समुद्राच्या लाटा या मंदिरात येतात. महाराष्ट्रातील बरेच भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. दर्शनासोबत विलोभनीय समुद्र किनारा पाहण्याचा आनंद आपल्याला येथून घेता येईल. इथे मंदिर ट्रस्टतर्फे आपल्याला स्वस्तामध्ये राहण्याची सुद्धा सोय आहे.
लोणार सरोवर हे पर्यटन स्थळ महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. लोणार सरोवराची निर्मिती नैसर्गिक घटनेमुळे म्हणजेच उल्कापातामुळे झालेली आहे. लोणार सरोवर हे खाऱ्या पाण्याचे सरोवर म्हणून प्रसिद्ध आहे. या सरोवराचे संपूर्ण जगभरात आकर्षण आहे. लोणार सरोवर संवर्धन करण्यासाठी लोणार या सभोवतालच्या परिसराला वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषित केले गेलेले आहे. निसर्गनिर्मित पर्यटन स्थळ असल्यामुळे या ठिकाणी निसर्गप्रेमी आणि देश-विदेशातील अनेक पर्यटक आवर्जून येत असतात. अजिंठा आणि वेरूळ हे पर्यटन स्थळ महाराष्ट्रातील धार्मिक आणि ऐतिहासिक पर्यटन स्थळांपैकी एक आहे. अजिंठा लेणी ही संभाजीनगर जिल्ह्यात असून हजारो वर्षे जुनी असल्याने या लेण्यांना भेट देण्यासाठी देश-विदेशातून अनेक पर्यटक येत असतात. युनेस्कोच्या जागतिक वारसा संघटनेने अजिंठा लेणीला जागतिक वारसा म्हणून घोषित केलेला आहे. अजिंठा लेणी या ठिकाणी एकोणतीस बौद्ध लेण्या पाहायला मिळतात. या लेण्यामध्ये गौतम बुद्ध यांची भावमुद्रा व सुंदर शिल्प कोरलेली आहेत. अजिंठा लेणी पाहण्यासाठी वर्षभर खुले असते. रोज सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच पर्यंत या लेण्या पाहण्यासाठी लोकांना प्रवेश दिला जातो. लोणावळा हे महाराष्ट्रातील सर्वात सुंदर पर्यटन स्थळांपैकी एक आहे. लोणावळा हा अतिशय निसर्गरम्य परिसर आहे. लोणावळा mumbai आणि पुणे या दोन शहरांच्या मधोमध आहे. हे एक थंड हवेचे ठिकाण असून पुणे जिल्ह्यातील सह्याद्री पर्वतरांगेत वसलेलं आहे. या ठिकाणी असणारे निसर्गरम्य वातावरण आणि डोंगरदऱ्या येथे येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करत असतात. पावसाळ्यात, उन्हाळ्यात बरेच लोक येथे येऊन मनमुराद आनंद घेत असतात. या ठिकाणी तुम्ही व्ह्यू पॉइंट, डॅम, लेणी अशा अनेक स्थळांना भेट देऊ शकता. पावसाळ्यामध्ये तरी लोणावळ्याचं सौंदर्य अधिकच खुलून येतं. आपल्याला जर लोणावळा पाहायचा असेल तर पावसाळ्यामध्ये आपण एकदा तरी नक्की इथे गेलं पाहिजे. mumbai भारताची आर्थिक राजधानी आणि महाराष्ट्राची राजधानी. याशिवाय भारतातील सर्वात मोठं पर्यटन केंद्र म्हणून mumbai प्रसिद्ध आहे. मुंबईतील पर्यटन स्थळे पाहण्यासाठी देश विदेशातून अनेक पर्यटक येत असतात. मुंबईमध्ये Gateway of India, Juhu Chowpatty, Marine Drive, Mahalakshmi मंदिर, हाजी अली, गिरगाव चौपाटी अशा प्रकारची विविध ठिकाणे आहेत जे आपण पाहू शकता. मुंबईतील विविध पर्यटन स्थळांचा आपण एका दिवसात सुद्धा पाहण्याचा आनंद घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला बेस्टद्वारे पुरवलं जाणारे mumbai दर्शन या बसचं तिकीट काढून एका दिवसामध्ये तुम्ही सर्व मुंबईतील महत्त्वाचे ठिकाणं पाहू शकता. मुंबईतील अनेक इमारतीसुद्धा अशा आहेत जसे ताज हॉटेल, ज्या पाहण्यालायक आहेत. महाराष्ट्र हा निसर्ग सौंदर्याने नटलेले राज्य आहे. या राज्यामध्ये विविध प्रकारची पर्यटनाची ठिकाणे आहेत, पण या छोट्या व्हिडिओमध्ये ती सर्व कव्हर करणं अवघड आहे. म्हणून महाराष्ट्रातील मुख्य पर्यटन स्थळे आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहेत. तरी लोकांनी जास्तीत जास्त या पर्यटन स्थळाला भेट देऊन महाराष्ट्राच्या निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेतला पाहिजे. धन्यवाद. जय हिंद.